केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हो यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील राजश्री आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये आज पंचवीस नोव्हेंबरला मोफत रोग निदान रक्तदान आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हो, आणि राजश्रीताई जाधव हो यांच्या सहपत्नीक सत्कार करण्यात आला तर खामगाव शिवसेनेच्या वतीने केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला सत्काराला उत्तर देताना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य जनतेची सेवा घडेल अशी लोक कल्याणकारी कुटुंब कल्याण मंत्रालयाची जबाबदारी माझ्याकडे सोपवली आहे सर्वसामान्यांना मोफत उपचार मिळावा या दृष्टिकोनातून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री जन आरोग्य अभियानांतर्गत पाच लाख रुपयाचा उपचार करण्यात येत आहे शिवाय जेनेरिक औषधीच्या माध्यमातून सर्वसामान्यांना परवडतील अशी औषधे उपलब्ध करून देण्यात आली आहे सर्वसामान्य जनतेला चांगली आरोग्य सेवा मिळावी या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या वतीने विविध योजना राबवल्या जात आहेत बुलढाणा जिल्ह्यातील जनता आरोग्य सुविधेपासून वंचित राहू नये या दृष्टिकोनातून बुलढाणा येथील जनसंपर्क का कार्यालयामध्ये भूमिपुत्र आरोग्य कक्षेची स्थापना ही करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आज घेतलेल्या आरोग्य मेळाव्यामध्ये मुंबई येथील नामांकित डॉक्टरांच्या उपस्थितांमध्ये रुग्ण तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार करण्यात आला तर गंभीर आजारी रुग्णांवर मुंबई येथे मोफत उपचार करण्यात येणार आहे तर गंभीर आजारी रुग्णांवर मुंबई येथे मोफत उपचार करण्यात येणार आहेत या शिबिराचा लाभ अनेक गरजूंनी घेतला आहे या शिबिराचे उद्घाटन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले त्यावेळी मार्गदर्शन करताना व्यासपीठावर आरोग्य विभागाचे संचालक सोहम वायाळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कैलास झिने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी शांताराम दाने ओमसिंग राजपूत युवा सेना जिल्हा प्रमुख ऋषी जाधव माजी आमदार तोताराम कायंदे महिला आघाडीच्या मायाताई म्हस्के आशाताई झोरे सुरेश तात्या वाळूकार भगवान सुलताने संजय अवताडे राजू बघे रामदास चौथनकर धनंजय बारोटे शरद पाटील विश्वास पाटील स्वप्नील घुमटे अजय पारसकर डॉक्टर सुनील कायंदे मेकर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माधवराव जाधव यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते आज पंचवीस नोव्हेंबर हा माझा वाढदिवस आणि दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी रक्तदान शिबिर फळ वाटप शालीवाटप वगैरे असे वेगवेगळे उपक्रम आम्ही दरवर्षी आमचे कार्यकर्ते पदाधिकारी घेत असतात पण यावर्षी मेहकरमध्ये नव्यानं सुरू झालेलं राजश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल यांच्या वतीनं एक भव्य त्या ठिकाणी आरोग्य शिबिर रोगनिदान शिबिर आणि रक्तदान शिबिराचंसुद्धा या ठिकाणी आयोजन केलं यामध्ये आम्ही त्या ठिकाणी रोगांना जे काही आमच्याकडे लोकं येतील त्यांच्या तपासण्या करून त्यांना जर कुठे ऑपरेशनची आवश्यकता असेल तर मग ते मुंबई असो पुन्हा किंवा दिल्लीसारख्या एम्स असेल नागपूर एम्स असेल या सगळ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना नेऊन त्यांची मोफत ऑपरेशन त्या ठिकाणी करून दिल्या जाणार आहे आणि त्यांना काही साहित्य लागत असेल की जसे डोळे तपासल्यानंतर चष्मे वगैरे त्याचंसुद्धा मोफत वाटप आज या ठिकाणी केल्या जात आहे आणि हे माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधन हे या ठिकाणी या सगळ्या कॉलेजच्या टीमनं राजश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजने या ठिकाणी हा काम आयोजित केलेलं आहे प्रचंड असा प्रतिसाद या शिबिराला मिळतो आहे मला वाटते केवळ वाढदिवसाचं औचित्य साधूनच नाही तर वर्षातून किमान असे तीन किंवा चार कॅम्प जर झाले तर यांचा गोरगरीब लोकांना सामान्य नागरिकांना त्याचा मोठा फायदा होऊ शकतो म्हणजे निवडणुका येतात निवडणुका जातात सर्वांनी शांतता ठेवण्याची गरज आहे शांतता ठेवली पाहिजे फार मोठा ज्याचा कोणी त्या ठिकाणी जिंकला असेल किंवा कोणाची हार या ठिकाणी जरी झाली असेल तर आपल्या इकडं नेहमीकरता आपण शाळेमध्येही शिकवलं जातं आप आणि आप आपल्या संस्कारातूनही आपली घरची वडील मंडळी त्या ठिकाणी आपल्याला ने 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 नेहमी शकत असे की जिंकले तर जास्त ओढू नका भेटू नका आणि त्या ठिकाणी पराभव झाला असेल तरी खुसून जाऊ नका सगळ्यांनी त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी खिलाडी मदतीनं त्या ठिकाणी पिचवले पाहिजेत माहिले पाहिजे एकरमध्ये जी काही काल अनुचित प्रकार करणार निश्चित तुम्ही एका शहराला वैभवाला त्या ठिकाणी शोधणारा नाही ना एकदा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सर्वांना त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्याचं त्या ठिकाणी आव्हान करतो आणि आपण सर्वांनी शांततेनं गुन्हा गोविंदानं या ठिकाणी जसे आपण आतापर्यंत राहत आलो पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे या ठिकाणी खरं म्हणजे माझ्या वाढदिवसाचा त्याच्याशी संबंध नाही पण आदरणीय नरेंद्र मोदीजींनी आयुर्वेदालाचा प्रचार आणि प्रसार आणि आयुर्वेदाला त्या ठिकाणी वाढवण्यासाठी मोठं करण्यासाठी आपल्या संपूर्ण देशातच नाही तर जगभर आयुर्वेदाचा प्रचार प्रसार करण्याचं काम गेल्या दहा वर्षांपासून आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून सुरू आहे आज त्यातलाच एक भाग म्हणून मी मंत्री झाल्यानंतर मला एक कल्पना सुचली की आपण देशातल्या जास्तीत जास्त लोकांचं प्रकृती परीक्षण त्या ठिकाणी केले पाहिजे कारण की आयुर्वेदाचे उपचार हे प्रकृती परीक्षणानं त्या ठिकाणी सुरू होतात आपल्यामध्ये ज्या प्रकृती आहेत सात प्रकारच्या प्रकृती आहेत वात पित्त कप अशा सात आहेत त्याचं आम्ही त्या ठिकाणी आता ते, ते, ते या उद्यापासून म्हणजे संविधान दिवसाच्या औचित्य साधून देश का प्रकृती परीक्षण हा आमच्या आयुष मंत्रालयानं आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे हे कॅम्पेनिंग किंवा ह्या तपासण्या पंचवीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे म्हणजे संविधान दिवसाला सुरुवात होऊन खाली श्रद्धेय तो माजी पंतप्रधान बिहारी वाजपेयी यांच्या जन्म शंभरव्या जन्म जन्मदिवसानं त्याची सांगता याची होणार आहे पाच कोटी लोकांचं आम्ही त्या ठिकाणी प्रकृती परीक्षण करणार आहोत फक्त परीक्षण करणार नाही तर आम्ही एक मोबाईल ॲपसुद्धा तयार केलेलं आहे ते अँड्रॉईड असो आय ओ एस असो सगळ्या याच्यामध्ये आहे ते ज्याचं प्रकृती परीक्षण होईल त्याच्या मोबाईलमध्ये ते ॲप डाउनलोड करून दिले जाईल आणि त्या ॲपच्या माध्यमातून जसे दोन महिन्यांनी आपले ऋतू बदलत असतात तर तशा दर दोन महिन्यांनी ज्या प्रकृतीची ती व्यक्ती असेल त्या व्यक्तीला तशा प्रकारचे नोटिफिकेशन मॅसेज त्या आमच्या माध्यमातून मंत्रालयाच्या माध्यमातून पाठवण्याची व्यवस्था आहे की त्या ऋतूमध्ये त्या मा प्रकृतीच्या माणसाची दिनचर्या काय असली पाहिजे ऋतूचर्या काय असली पाहिजे त्यांच्या खानपानामध्ये काय आवश्यक असलं पाहिजे कुठल्या गोष्टीचं पथ्यपाणी त्यांनी त्या ठिकाणी ते पाळलं पाहिजे हे जर त्या ठिकाणी पाळलं तर अनेक आजारापासून लोकं त्या ठिकाणी वाचवू शकतात आणि एक चांगला सुदृढ समाज आपल्या देशामध्ये निर्माण होऊ शकतो आणि म्हणून यासं देशव्याप व्यापी देश का प्रकृती परीक्षण हे पाच कोटी लोकांपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जात हो। आहोत आणि यातून जवळपास गिनीज बुकचे पाच वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही त्या ठिकाणी प्रस्थापितसुद्धा करणार आहोत अभी देखिए अब सभी को मालूम है कि हमारे जो महायुति को पूरा बर बहुमत बोलने से बोले बम्पर बहुमत इस महाराष्ट्र की जनता ने यहाँ पर दिया है लगभग दो सौ से ज़्यादा विधायक हमारे महायुति के चुन के आए और हमारे महायुति के तीनों नेता जो है मुख्यमंत्री एकनाथ राव शिंदे जी होंगे उप मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहब होंगे उप मुख्यमंत्री अजय दादा पवार होंगे ये तीनों का भी आपसे मेल बहुत ही अच्छा है और ये तीनों लोग यहाँ पर तय करेंगे कि महाराष्ट्र का अगला मुख्यमंत्री कौन होगा और कोई हमारे इसमें ऐसी कोई ये नहीं है कि, कि भाई मैं बनूंगा यही बनना चाहिए ऐसा कोई वाद विवाद या कोई ऐसी किसी की अपेक्षा नहीं अभी कार्यकर्ता लोग चाहते रहते हैं वो बोलते रहते हैं वो बात अलग है लेकिन हमारे तीनों ही नेताओं में समन्वय अच्छा है हे तीनो नेताही बैठके मुख्यमंत्री का नाम कोणाला धरणार माझ्या नजरेमध्ये महायुतीचा मुख्यमंत्री आहे तो महायुतीचाच मुख्यमंत्री होता कसं आता है या म विरोधी लोकांची असे आरोप द्यास करतात ज्यावर त्यांची क्यू येते कारण की ते कशावर आरोप करत नाही तुम्ही पाहिला असेल पूर्ण मागच्या सव्वा दोन वर्षामध्ये आम्हाला शिव्या देण्याशिवाय आमच्यावर खोटे नाटे आरोप केल्याशिवाय खोटा अपप्रचार केल्याशिवाय फेक नरेटू समाजामध्ये पसरवल्याशिवाय या लोकांनी काय केलं पण या लोकांच्या मतदानातून महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांची जागा त्यांना दाखवून दिलेली आहे आणि महायुती यांनी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जी कामं केली ज्या लोकांचे प्रत्यक्ष संबंध असणाऱ्या चांगल्या योजना अंमलात आणल्या राबवल्या त्याचे प्रत्यक्ष लाभ लोकांपर्यंत गेले आणि म्हणून सर्व जनतेने भरभरून आशीर्वाद महायुतीच्या सर्व ठिकाणी लोकांना दिले आणि एक दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी पैकी दोनशे सदतीसपेक्षा जास्त आमदार महायुतीचे त्या ठिकाणी होते त्या आरोपामध्ये काही त्यांनी आज झारखंडमध्ये त्यांचे लोक निवडून आले तर तिथं ई एमवर ऑब्जेक्शन नाही कर्नाटक त्यांनी जिंकलं होतं त्यावर ईव्ही एमवर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं नाही लोकसभेमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये तरी बऱ्यापैकी यश चांगलं मिळालं त्यावेळेस ई एमवरला त्यांनी दोष दिले नाही ज्या ज्या वेळेस हे पराभूत होतात स्वतःचं अंतचिंतन ऐवजी ते ई ई व्ही एमवर दोष देऊन मोकळे होते